शिकण्याची वेळ संपली, घरी जाण्याची वेळ झाली. अचानक पावसाने जोर धरला. कोल्हापुरातील धोंडेनगरमध्ये राहणारा अमान सायंकाळी 5:15च्या सुमारास घरी निघाला. आणि पुढे काय घडलं ते पाहण्या अगोदर Alert Maharashtra न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. 11 वर्षीय अमान भालदार एका इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये सहावीत शिकत होता. तो दररोज ट्युशनसाठी जात असे. ट्युशन संपल्यानंतर सायकलवरून घरी येत असे. नेहमीप्रमाणे 14 जून रोजी तो शाळेत ट्युशनला गेला. घरी जाण्याची वेळ झाली. तो सायकलवरून निघाला होता. अचानक पावसाला सुरुवात झाली. त्यामुळे त्याने थोडी पानटपरीवर विश्रांती घेतली. पाऊस कमी झाल्यावर तो पुन्हा सायंकाळी घरी निघाला होता. उत्तरेकडून दक्षिणेकडे रस्त्यातील ओढा वाहत होता. आता घरी कसं जायचं हा प्रश्न अमानला पडला. त्याने मागचा पुढचा काही विचार न करता सायकलसह रस्ता असलेल्या ओढ्यात उतरला आणि हळूहळू चालायला सुरुवात केली. ओढ्याचा वेग प्रचंड असल्यानं स्वतःवर ताबा मिळवता आला नाही. सुरुवातीला त्याची सायकल वाहून गेली. त्यानंतर तो सुद्धा पाण्यातून वाहू लागला. पाण्याचा अंदाज न आल्यानं तो पाण्यात बुडू लागला. याचवेळी ओढ्यातील एका बेटाला त्यांनी पकडलं. उपस्थित नागरिक जोरजोरात ओरडत होते. त्याला वाचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत होते, परंतु नियतीला हे मान्य नव्हतं. त्याच्याजवळ असलेला जॅकेट पाण्यानं भरलं आणि वाऱ्याच्या वेगामुळे संपूर्ण तोंडाला गुंडाळले. यामुळे त्याला काही कळेनासं झालं आणि त्याचा हात सुटला. इथेच घात झाला. पोलिसांनी व रेस्क्यू टीमने रात्रभर शोधकार्य सुरू केलं. शेवटी अंधारात झाडाझुडपात चिखलात त्याचा मृतदेह आढळून आला. आपल्या मुलाचा मृतदेह पाहून आई वडिलांनी एकच हंबरडा फोडला.